पूर्ण शहरामध्ये जे होर्डिंग्स लावण्यात आली होती त्याच्यासाठीही खूप खर्च लागला असेल मग आज जे गाड्यांचा बंदोबस्त करण्यात आला होता इतक्या संख्येने जे गाड्या बसेस आणण्यात आले होते ते कुठून आले मग जे लोकांना पैसे वाटण्यात आलं होतं तीनशे पाचशे रुपये देऊन आपल्या समाजाला याच्या बाबतीत विचार करण्याची वेळ आलेली आहे की असा आपल्या समाजाच्या आई बहिणीला आपण पैसे देऊन खोट रिजन दाखवून त्यांना आपण रस्त्यावर बोलवत आहे या मोर्चा आमची भावनाला ठेस पोहोचलेली आहे याचा काही संबंध नाही आहे आणि दुर्दैवाने मला हे पण सांगायचं आहे की काही मीडियाची मी बातमी जेव्हा ऐकत होतो तर इमिहास जलीलने भावना दुखावणाऱ्या ते शब्दाचा वापर केला होत हे का दाखवत नाही की इम्तियाज जलीलने हे जे शब्द वापर केलेला आहे हे महाराष्ट्र सरकारचा डॉक्युमेंट आहे याच्यावर लिहिलेला आहे महाराष्ट्र सरकार वर्ग दोनशी जमीन एस सी समाजाचे गोर गरीब लोकांसाठी राखीव जमीन दुसरा मुलाच्या नावावर ट्रान्सफर होऊ शकत नाही जोपर्यंत तहसीलदार आणि कलेक्टर साहेब मेहरबान होत नाही तो ट्रान्सफर होत नाही हे डॉक्युमेंटवर हे शब्द लिहिलेला आहे आणि याच डॉक्युमेंटवर संजय सिरसाट साहेबांच्या दोन मुलांच्या नाव आहे ज्यांच्या नावाने ती दहा एकर एक जमीन हे पालकमंत्री साहेबांनी आपल्या खिशात टाकली मोर्चा काढायचा होता तर महाराष्ट्र सरकारच्या विरोधात काढायला पाहिजे होतं पण त्यांना आपल्या मंत्र्यांना वाचवायचं होतं आपल्या इश्यू जे मेन मुद्दा आहे त्यांच्या कोट्यवधी रुपयांच्या प्रॉपर्टीच्या बाबतीत ते डायव्हर्ट करण्यासाठी संजय शिरसाट साहेबांनी त्यांना माहीत आहे हे लोकांना आपण पैसे दिले तर हे काही करतील आणि तसं केलं त्यांनी लाखोंच्या संख्येने येणार आहे लोक आणि आज सगळं समाजाला कळलेलं आहे की दलित चळवळ जे आहे दलित मुवमेंट जे आहे ते खूप चांगल्या कामासाठी स्थापित करण्यात आली होती पण अशा प्रकारचे घाणे लोक त्याच्यामध्ये तेव्हा शिरतात तर कशा प्रकारे ते मुवमेंटला कसा कमजोर करण्यात येते आज त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं गुंड प्रवृत्तीचे लोक इम्तियाज जलींचा विरोध इतके मोठे मोठे स्टेज लाभलेले आहे तुम्ही सांगा ना मला की इम्तियाज दलींचा विरोध करत आहे करा तुम्ही पोलिसांवर दबाव टाकले टाकून तुम्ही आणि तुमच्या मंत्र्यांनी पोलिसांच्यावर दबाव टाकून माझ्यावर एट्रॉसिटीचा केस केला मी फेस करेल मी पडून जाणारा माणूस नाही आहे मग जेव्हा त्यांना कळलं की बाबा एट्रॉसिटीचा केस होऊन सुद्धा या माणसावर काही होत नाही आहे होणारी नाही आहे कारण या पोलिसांनी नियमाप्रमाणे काम केले नाही या मंत्र्याच्या गुलामगिरीसाठी हे त्यांनी एफआयआर रजिस्टर केलेले आहे मग जेव्हा त्यांना हे कळलं त्यांनी डिफॉमेशन केस की के आमचे मंत्री इतके आहे चांगले आहे की ते स्वच्छ स्वभावाचे आहे काही भ्रष्टाचार केलेले नाही आहे हे पण कोर्टामध्ये फेस करण्यासाठी तयार आहे हे लोकांना बिन लोकांचे त्यांना हे कळत नाही आहे का एकदा एफ आय आर झाल्यानंतर काही नियमावली असते काही प्रोसिजर असतं की नाही मोर्चा बडा काढला तरी त्या झेलिंग अरेस्ट होणार का ते त्यांना माहीत आहे मलाही माहीत आहे त्यांचं समाजाला माहित आहे महाराष्ट्राला माहित आहे पैसे कुठून आले होते आता तुम्हाला काही मिळालं नाही त्याच्यानंतर तर तुम्ही असं करा आता फडकल गेट पासून ते मंत्रालयापर्यंत मोर्चा मौट, काढा अजून तुम्हाला संजय शेषाचा पैसे देते आपल्या आता घरबार कारोबार आपल्या तुला चक्की जे आहे ना ते याच पैशातून चालतं ना मग ह्या संध्या शेषार साहेबांकडून मंत्रालयापर्यंत मोर्चा काढा तुम्ही त्यातल्या काही लोकांनी तुमच्या घरावर हल्ला करण्याची भाषा दिली पोलिसांनी कारवाई केली कधी करणार सांगा कधी करणार सांगा हे मला असे चिल्लर चालणार हे जे धमक्या देणारे आहे ना तुम्ही सांगा मला कधी करायचे आहे कुठे करायचे आहे हे सगळ्यांना मी बघितलेले आहे किरायचे टट्टू आहे पैसे दिले ना तर माझ्या घरासमोर नाचतील माझ्या घरावर हल्ला करणार कधी करणार सांगा तुम्ही आणि ज्यावेळी करणार आहे मी पोलिसांना विनंती करणार आहे की इथे राहायचं नाही तुम्ही अशा प्रकारचे म्हणजे दादागिरी करून हे काही लोकांना गप्प बसवण्याची हे भाषा करणार असेल ना ज्या भाषा तुम्हाला करते त्या भाषामध्ये मध्ये इमतिहास उत्तर देईल तुम्हाला काही लोकांनी असं तो शब्द वापरला असेल तर ते माफीचा मागत नाही सरकार कडून घ्या माफी सरकार मध्ये तुमचे बाप बसलेले आहे का या सरकारनी हे काढलेलं आहे डॉक्युमेंट ज्याला मी फक्त वाचण्याचं काम केलेलं आहे ज्या सरकारकडून माफी मागा ना हे त्यांना माफी काही नाही पाहिजे त्यांना ते सात कोटी रुपयाच्या फाईलवर सिग्नेचर पाहिजे म्हणून हे सगळे लोक इथे जमा झालेले आहे सात कोटीचा खेळ आहे आणि सात कोटीच्या नंतर जे रमाई आंबेडकर घरकुल योजना आहे त्याच्यामध्ये जे घोड करणार आहे आता मी आपल्यामार्फत स्पष्टपणे सांगतो मोर्चा झाला आता वाट बघा काही दिवसानंतर तुमची वाट कशी लावतो मी की रामाई घरकुल योजनेमध्ये कशा प्रकारे बोगस फाईल्स तयार करण्यात आलेले आहे कोण कोणत्या नेत्यांनी एक एक नेत्यांनी पाच पाचशे फाईल्स एका फाईल मध्ये किती पैसे मिळतात अडीच लाख रुपये देतात किती घोरगरीब एसी समाजातले गोरगरीब बुद्धिस्ट समाजाचे लोकांना नेताजी आपल्या स्वतःच्या खिशामध्ये एक लाख रुपये काही नेते तर असे आहे की दीड लाख रुपये आपल्या खिशात पाच पाचशे फाईल्स तयार करत आहे बोगस फाईल्स बाहेर राहणार काही देणं घेणं नाही संबंध नाही आहे पण फाईल्स तयार केलेले आहे मी महानगरपालिका आयुक्तांना सांगणार आहे की साहेब जेव्हा मी एका कॅबिनेट मिनिस्टरच्या विरोध डीजी अँटी करप्शन ब्युरो सीबीआय पर्यंत पोहोचू शकतो तर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांविरुद्ध सुद्धा मी सगळे पुराव्या सहित जाणार आहे की कशा प्रकारचे हे लोक बोगस फाईल्स तयार करून बोगस डॉक्युमेंट्स तयार करून आणि पुरावे असे अशी पुरावा नसला तर मी बोलत नाही सगळे पुरावे मी सादर करणार आहे हे जे जितके स्टेजवर मंडळी होती ना इम्तिया जलील इम्तिया जलील करणे हे तेच लोक आहे की ज्यांना असं वाटतं की बाबा इतकं वर्ष आम्ही हे पैसे गोरगरीब समाजाचे लुटून खाल्ले आहे आमच्या बुद्धिस्ट समाजाचे पैसे आम्ही खाला खात आहे आम्हाला कोणी विचारण्याची हिंमत नाही होती विचारणार नाही पण मी विचारणार तुम्हाला सात कोटी रुपये मिळाले ना तर हे समजू नका की आपण मोठे मोठे चेन आणणार आहे मोठ्या गाड्या घेणार आहे करके तुमच्या सात कोटीच्या हिशोबावरही मी माझी नजर ठेवणार आहे नाही तर मला माहित आहे कुठे तक्रार करायची आहे सात कोटी